महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पती पंचतानि स्मर नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेश नमः. ग्रंथ परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी लका तथा दादासाहेब देशपांडे. पब्लिकेशन श्री विमल प्रकाशन, पुणे. प्रकरण पहिले, मानवी जीवन भाग पहिला, पान क्रमांक 1. एकूण जीवनाबद्दल विचार केला असता विचारवंतास असा प्रश्न पडतो की जीवन हे ॲक्शन म्हणजे कर्म आहे की थॉट ऑफ रिझन म्हणजे विचार आहे किंवा फिलिंग म्हणजे भावना आहे का तिन्ही आहे. केवळ नाहीपणातच मनुष्यास कसलीच अनुभूती असणे संभवत नाही. म्हणजे नाहीपणात नाहीपणाची अनुभूती तर संभवतच नाही, पण आहेपणाची अनुभूती देखील असणे शक्य नाही. कोणाचीही अनुभूती नाहीपणात आहे किंवा शक्य आहे म्हटले तर तो नाहीपणाच नाहीसा होऊन तेथे आहेपणाचा भाव उत्पन्न होतो. अर्थात नाहीपणात नाही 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 हेच भरलेले संभवते. केवळ आहेपणाची अनुभूती असणे यास समाधी म्हणतात. या अनुभूतीमध्ये वरील ॲक्शन, थॉट वा फिलिंग यापैकी काहीही संभवत नाही. म्हणजे केवळ आहेपणाच्या अनुभूतीमध्ये समाधीस जीवन म्हणता येणार नाही, कारण तेथे केवळ आहे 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 असाच अनुभव असतो. मी आहे च्या जाणीवेत मात्र आहेपणा आणि नाहीपणा या दोहोंची अनुभूती संभवते नव्हे, तशी उभयविध असतेच. पण ही मीची अनुभूती थॉट किंवा कृती ॲक्शन नसून भावना फिलिंग आहे. मी आहे या जाणीवेचे नाव जीवन. या जाणीवेतच पुढे आहे नाही चा विचार थॉट संभवतो. मूळच्या आहेपणाच्या जाणीवेला नाहीपणाचा विचार खपत नाही व नाहीपणाचे आहेपणात रूपांतर करण्याकरता कर्मप्रवृत्ती होते आणि कर्म ॲक्शन घडते. हे एक जीवनाचे यथार्थ स्वरूप आहे. आहेपणाच्या जाणीवेत आहेपणाबरोबर कसला तरी नाहीपणा जाणवणे हा मनुष्याचा स्वभावधर्म आहे. तो मनुष्याने उसना आणलेला अथवा परोक्ष संस्कारांनी निर्माण केलेला नाही. तो देवनिर्मित अथवा निसर्गाचा नियम म्हणजे वस्तुस्थिती आहे नि असते. हा स्वभावधर्म त्रिकालाबाधित असल्याने तो सनातन आहे. तो पूर्वी होता, आजही तसाच आहे आणि पुढेही तसाच राहणार असे अनुमान आहे. म्हणून त्या सनातन धर्म म्हटले जाते. मी आहेपणाच्या सततच्या अनुभवाने अनुभूतीने जो नाहीपणा जाणवेल तो सहन होणार नाही, सलेल आणि त्या नाहीपणाचे आहेपण घडून आणण्यासाठी मनुष्य प्रयत्न करेल. नाहीपणाचे आहेपणात रूपांतर होईपर्यंत प्रयत्नमान असणे यास जीवन अथवा जिवंतपणा म्हणतात. वरील नाहीपणाची जाणीव जेव्हा अधिक बोचू लागते तेव्हा तिचे रूपांतर कशा प्रकारे आहेपणात होईल यासंबंधी मनुष्याच्या मनात विचार उत्पन्न होतो आणि या भावनेच्या कोंडीतून सुटण्यासाठीच विचार करून ठरविलेला आचार अथवा कर्म करण्यास तो प्रवृत्त होतो. अर्थात विचाराचे साधन बुद्धी आणि तिचा वापर हा काही मानवी स्वभावानुसार आवश्यकतेनुसार त्याने करून घेतलेला तो एक संस्कार आहे. मनुष्यास सुख असावेसे वाटते आणि दुःख नसावेसे वाटते. सुख आणि दुःख ही जर केवळ वैचारिक गोष्ट असती तर तो विचार दुसऱ्या विचाराने नाहीसा करून समाधान करून घेता आले असते, परंतु तसा तो केवळ विचार नाही. उदाहरणार्थ पूर्वी लग्नात पायघड्यांचा प्रघात होता आणि त्यावरून चालण्यात विहिणींना आनंद वाटे, परंतु आज ती चाल बंद झाल्याने पायघड्यावरून चालावे लागले तर आनंद अथवा सुख होण्याऐवजी दुःख अथवा लाज वाटण्याची शक्यता आहे. भूक लागणे, दुःख केवळ विचाराने घालवणे अशक्य, तेव्हा सुख किंवा दुःख हा केवळ विचार नसून तो संस्कार आहे, संवेदना आहे. आहेपणाच्या जाणीवेत जेव्हा कोणत्याही गोष्टीचा नाहीपणा मनुष्यास तीव्रतेने सलू लागतो आणि ते शल्य काढून टाकण्यासाठी तो जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा त्यासच आपण जिवंत, आपण जीवन अथवा जिवंतपणा म्हणतो. देवाने अथवा निसर्गाने म्हणा हवे तर मनुष्यास आहेपणाच्या अनुभूतीमध्ये येणाऱ्या नाहीपणाच्या जाणीवेने बांधून ठेवलेले आहे. त्यातून सुटका नाही हे आपण सर्वजण अनुभवित आहोत. हिंदुस्थान जेव्हा स्वतंत्र नव्हता तेव्हा हे स्वातंत्र्यपणाचे नसणे पण ज्या ज्या लोकांना सलत होते, तळमळ लागली होती, त्यांनी त्यांनी त्यासाठी जीवापाड श्रम केले, प्रयत्न केले. अशावेळी ज्यांना हा नाहीपणा सलत नव्हता, स्वातंत्र्य आणि पारतंत्र्य एकसारखेच वाटत होते, अर्थात जे स्वातंत्र्य प्राप्तीसाठी प्रयत्न करीत नव्हते, स्वस्थ बसून होते, अशांना लोक ते जिवंत असून मेल्यासारखे होते असे म्हणत असत. एरवीच्या अन्य व्यवहारातही ज्यांना नाहीपणा सलत नाही चालतो अशांना आपण मुर्दाडासारखे जगणारे किंवा जिवंत असून मेल्यासारखे जगणारे आहेत असे म्हणतो. यातील अर्थही हाच आहे की आहेपणाच्या जाणीवेत जो नाहीपणा सलणे त्या नाहीपणाचे रूपांतर आहेपणात केव्हा करीन अशी तळमळ लागणे आणि ते घडून आणण्यासाठी प्रयत्नमान असणे याला जिवंतपणा म्हणतात. अगदी प्रारंभापासून मनुष्यात जे जे नाही असे जाणवले, नव्हे सलले, ते ते मिळवण्यासाठी नाही जे आहे करण्यासाठीच त्याने प्रयत्न केला. मग कोणास आपल्या आहेपणाच्या जाणीवेत देवाचे नाही पण जाणवले व तो आहे असे करण्यात त्यांनी आपले प्रयत्न खर्ची घातले आणि त्याच्या आहेपणाची अनुभूती आल्यावरच त्यांना समाधान वाटले.
आजचे शास्त्रज्ञ, सायंटिस्ट दुसरे काय करीत आहेत? त्यांना ज्या ज्या निसर्गशक्तीचा उपयोग करता येत नाही असे जाणवले नि सलेल त्या त्या शक्तींचा उपयोग करता आला पाहिजे, त्या शक्तीवर आपली सत्ता चालली पाहिजे, म्हणजे आहेपणा निर्माण झाला पाहिजे, याकरता त्यांचे प्रयत्न चालू असतात. आपले दारिद्र्य एखाद्या सलले, संपत्तीचा नसणेपणा जाणवला, सलला आणि तो घालवण्याकरताच म्हणजे संपत्तीचा आहेपणा निर्माण करण्यासाठी त्याने प्रयत्न केला. कुणास अपंडितता सलू लागली आणि त्याने पांडित्य प्राप्तीचा प्रयत्न केला. ही उदाहरणे जिवंतपणा असण्याचीच आहेत. शरीर आहे पण सुदृढता नाही, बुद्धी आहे पण विद्वत्ता नाही अथवा ज्ञान नाही, नि असल्या प्रकारचं नाही पण ज्यांना खपतो ते जगतात असे म्हणता येत नाही. तो नाहीपणा घालवण्यासाठी धडपड करणे, हालचाल करणे यासच जगणे म्हणतात. ज्यांना आपल्या जीवनाचे मूल्य कळले आहे त्यांना कोणत्याही गोष्टीतील नाहीपणा खपणे शक्यच नाही, त्यांना ते खपणे शक्यच नसते. अशांनीच आपला धर्म ओळखला असे म्हणता येईल. तेच या सलणाऱ्या नाहीपणाचे रूपांतर आहेपणात होईपर्यंत तन मन धनाने प्रयत्न करतात, हेच त्यांचे धर्मपालन होय. लोकमान्यांच्या जीवनातील दोन गोष्टी उदाहरण म्हणून सांगून मी आपले व्याख्यान संपवितो असे म्हणून परमपूज्य महाराजांनी दोन गोष्टी सांगितल्या. एकदा लोकमान्य लहानपणी आपल्या कोकणातील घरात वरच्या मजल्यावर खेळत असता वर जाण्याचा एकच असलेला मार्ग बंद करून एकाने त्यांना विचारले की तुला दरोडेखोर मारावयास आल्यास तू काय करशील? तेव्हा वरच्या मजल्यावरून खाली उडी मारून त्या बालकाने लोकमान्यांनी खालूनच सांगितले, मी असे करीन. ती भावनाच त्यांना सहन झाली नाही. एकदम विचार सुचला आणि ताबडतोब आचारही घडला. दुसरी गोष्ट अशी की एकदा मुंबईच्या रस्त्यावरून ते आणि श्री दादासाहेब खापर्डे बरोबर चालले असताना मागून भरधाव वेगाने एक मोटार आली आणि तीही सरळ लोकमान्यांच्याच अंगावर. त्यावेळी श्री दादासाहेब खापर्डे यांनी त्यांना बाजूला खेचले आणि मोटर तशीच भरधाव पुढे निघून गेली. त्यावेळी दादासाहेब लोकमान्यांना म्हणाले की बरे झाले बळवंतरावजी, मी ओढले म्हणून, नाहीतर काहीतरीच झाले असते. तेव्हा लोकमान्यांनी तात्काळ उत्तर दिले, मी हिंदुस्थानचे स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी जन्माला आलो आहे, मी काय मोटारी घालून चिरून मरण्यात जन्मालो नाही. सारांश, लोकमान्यांनी आपल्या जीवनाचे मूल्य ओळखले होते आणि त्यांना भारताचे स्वातंत्र्य नसणे खपत नव्हते. त्यासाठी त्यांनी आपला धर्म ओळखून अहोरात्र जीवापाड प्रयत्नही केले. अर्थात आहेपणाच्या जाणीवेत जो नाहीपणा सलेल आणि मनुष्य तो घालवण्यासाठी जो प्रयत्न करेल, आहेपणात रूपांतर होईपर्यंत प्रयत्नमान राहील, त्यास जीवन अथवा जिवंतपणा असे म्हणतात, हे आपण पाहिले. या जाणीवेतूनच मनुष्य विचार प्रवृत्त होतो आणि कर्म करतो.
अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.